सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 23 एप्रिल 2025. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. जनसुरक्षा विधेयक संघर्ष समितीचे धरणे आंदोलन, जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर. महाराष्ट्र शासनाने विधानसभेत संमत केलेल्या विशेष जनसुरक्षा विधेयकाला विधेयक विरोधी संघर्ष समितीने हरकत घेतली आहे. कायद्याच्या विरोधात जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीने मंगळवारी येथील जिल्हाधिकारी कार्यालयात धरणे आंदोलन केले. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. महाराष्ट्र सरकारने विधानसभेमध्ये जनसुरक्षा विधेयक 33व्या क्रमांकाने मंजूर केले. त्याचे उद्दिष्ट जाहीर करताना महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये शहरी भागात पसरलेल्या शहरी नक्षलवादी संघटनांना नेस्तनाबूत करण्यासाठी हा नवीन कायदा प्रस्तावित केला आहे. या विधेयकाला विरोध नोंदवण्यासाठी संपूर्ण राज्यात धरणे आंदोलनाचे सत्र आरंभण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून सातारा येथील विविध संघटना, कामगार संघटना, सतर्क नागरिक व महाविकास आघाडीतील काही पक्षांनी धरणे आंदोलनाचा मार्ग अवलंबला आहे. सातारा जिल्ह्यात दुष्काळाच्या झळा, माण तालुक्याबरोबरच आता पाटण, वाई, कोरेगाव तालुक्यातही पाणी टंचाई. जिल्ह्यात उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढू लागल्याने भूजल पातळीत मोठ्या प्रमाणात घट झाल्याने सद्यस्थितीत 4 तालुक्यातील 47 गावे, 298 वाड्यांना टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत आहे. माण तालुक्यानंतर आता पाटण, वाई, कोरेगाव तालुक्यांना दुष्काळाच्या झळा बसू लागल्या आहेत. माणप्रमाणे जिल्ह्याच्या बहुतांश भागात पाणी टंचाई जाणवत आहे. पाटण, वाई, कोरेगाव तालुक्यातही पाणी पातळीत घट होऊ लागली आहे. जिल्ह्यातील 6 तालुक्यात भूजल पातळीत घट झाल्याने ग्रामीण भागात काही गावात आठवड्यातून दोनदा तर काही गावात आठवड्यातून एकदा नळाद्वारे पाणी पुरवठा होत आहे. दुर्गम भागात पाण्याची तीव्र समस्या भेडसावत आहे. अशा परिस्थितीत टंचाई आराखड्यात या गावांमधील कामे टाकणे अपेक्षित होते. मात्र भूजल सर्वेक्षण विभागाचे नाव सांगून तालुका स्तरावरील पाणी पुरवठा विभाग हात वर करत आहे. भूजल सर्वेक्षण विभागाने कार्यालयातून कारभार चालवण्याऐवजी प्रत्यक्ष गावांना भेट देऊन वस्तुस्थितीदर्शक अहवाल द्यावा अशी मागणी होत आहे. वीज ग्राहकांना महावितरणचा शॉक, नियमित बिलाबरोबरच अनामत ठेवचा दणका, ग्राहकांकडून तीव्र नाराजीचा सूर. वीज ग्राहकांना महावितरण कंपनीने चालू महिन्याच्या वीज बिलाबरोबरच अनामत ठेव डिपॉझिट रकमेची बिले देऊन ऐन उन्हाळ्यात वीज ग्राहकांना विजेचे झटके दिले आहेत. वीज वितरण कंपनीच्या या अन्यायकारक निर्णयामुळे वीज ग्राहकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटू लागला आहे. वीज दरात सातत्याने वाढ करणाऱ्या वीज महावितरण मंडळाने कोणत्या सोयीसुविधा वीज ग्राहकांना उपलब्ध करून देते, असा सवाल आता वीज ग्राहकांकडून विचारला जात आहे. उन्हाळ्यात व पावसाळ्यात सातत्याने वीज खंडित करणाऱ्या वीज वितरण बाबत अगोदरच नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असताना प्रथम त्यांनी आपल्या कामामध्ये सुधारणा कराव्यात अशी मागणी वीज ग्राहकांच्याकडून होत आहे. अनामत ठेव डिपॉझिट कोणत्या निकषाच्या आधारे वीज ग्राहकांकडून वसूल केले जात आहे, याबाबतही नागरिकांकडून प्रश्न विचारला जात आहे. वीज वितरण महामंडळाने अनामत ठेवबाबत पुनर्विचार करावा, वीज ग्राहकांना दिलासा द्यावा ही अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. वीज चोरी करणारे मोकाट व प्रामाणिकपणे वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांच्या माथी वीज बिले भरण्याचा तगादा लावणे असा कारभार सध्या वीज वितरण महामंडळाचा चालू असल्याचे बोलले जात आहे. सातारा अप्पर जिल्हाधिकारीपदी मल्लिकार्जुन माने यांची नियुक्ती. सातारा अप्पर जिल्हाधिकारीपदी मल्लिकार्जुन माने यांची मंगळवारी नियुक्ती करण्यात आली. मल्लिकार्जुन माने हे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी पदावर कामकाज पाहत होते. त्यांची जीवन कल्याण यांच्या पदोन्नतीने बदली झाल्यानंतर रिक्त झालेल्या सातारा अप्पर जिल्हाधिकारीपदी नुकतीच पदोन्नतीने नियुक्ती झाली आहे. मल्लिकार्जुन माने यांनी यापूर्वी सातारा उपविभागीय अधिकारी म्हणून देखील कामकाज पाहिलेलं आहे. साताऱ्यातून बदलीनंतर त्यांनी मुंबई उपजिल्हाधिकारी व सध्या ते ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी पदावर कामकाज पाहत होते. परळी तालुका जावळी येथील प्रणव कुलकर्णीचा UPSC परीक्षेत झेंडा, 256 रँक मिळवून मिळवले धवल यश. केंद्रीय लोकसेवा आयोग 2024चा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. या परीक्षेत परळी तालुका सातारा येथील प्रणव विनय कुलकर्णी याने घवघवीत यश देशात 256वी रँक पटकावली आहे. प्रणव याने याआधी 2022मध्ये CDSC परीक्षेत देशात रँक 5वर मोहर उमटवली होती. काही कारणामुळे त्याला कार्यरत होता आले नव्हते. प्रणव यांना जिद्द न सोडता पुन्हा परीक्षा देऊन 2024च्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षेत 256वी रँक पुन्हा एकदा यश मिळवले आहे. प्रणवचे वडील हे वीज वितरण कार्यालयात ऑपरेटर आहेत, तर आई गृहिणी आहे. प्रणव याने वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीमधून IT engineering केले. त्याच्या या यशाबद्दल त्याचे सर्व स्तरामधून अभिनंदन होत आहे. संगम माहुली येथे कृष्णा नदी पात्रात बुडून ज्युनियर आर्टिस्टचा मृत्यू. अभिनेता रितेश देशमुख याच्या राजा शिवछत्रपती चित्रपटाचे शूटिंग संगम माहुली येथील परिसरात सुरू होते. दिवसभराचे शूटिंग झाल्यानंतर पोहण्याच्या निमित्ताने सौरभ शर्मा हा ज्युनियर आर्टिस्ट कृष्णा नदीच्या डोहात उतरला. डोहातील पाण्याचा खोलीचा अंदाज न आल्याने तो प्रवाहात ओढून जाऊन बुडाला. पाण्याच्या वेगवान प्रवाहामुळे तो सापडू शकला नाही. छत्रपती शिवेंद्रराजे भोसले रेस्क्यू टीमच्या वतीने रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध घेण्यात येत होता. रात्री उशिरापर्यंत सौरभच्या मृतदेहाचा शोध घेण्याचे काम सुरू होते. मात्र अंधारामुळे या कामामुळे मर्यादा येत होत्या. सातारा शहर पोलिसांनी या घटनेची अकस्मात मयत म्हणून नोंद घेतली आहे. साताऱ्यात सार्वजनिक ठिकाणी शस्त्र नाचवल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा. करंजे गावच्या यात्रेचा माहोल सुरू असताना तिघांनी धारदार शस्त्रे नाचवत दहशत केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. संजू आवळे, तन्मय आवळे, आदित्य चव्हाण या तिघांविरोधात पोलीस निलेश काटकर यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही घटना दिनांक 21 एप्रिल रोजी घडली आहे. याबाबत प्राथमिक माहिती अशी, संशयित तिघेजण करंजे येथे दुचाकीवरून निघाले होते. त्यावेळी एक जण वाहन चालवत होता, तर दोघांच्या हातात हत्यारे होती. संशयित तिघेजण ही हत्यारे नाचवत आरडाओरडा करत दहशत माजवत गेले. याची माहिती शाहूपुरी पोलिसांना समजल्यानंतर त्यांनी कारवाई करून हत्यारे जप्त केली व गुन्हा नोंद केला. कराड येथील शामराव पाटील पतसंस्थेचे वरिष्ठ पदाधिकारी विजय कुंभार यांचा धोंडेवाडी फाटा येथे अपघाती मृत्यू. धोंडेवाडी फाटा तालुका कराड येथे कराड चांदोली मार्गावर ट्रॅक्टर आणि दुचाकीची जोरदार धडक झाली. या अपघातात दुचाकीवरील उंडाळे तालुका कराड येथील स्वातंत्र्य सैनिक शामराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेचे वरिष्ठ पदाधिकारी विजय कृष्णात कुंभार वय 56 राहणार मासोली तालुका कराड यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मल्हारपेठ तालुका पाटण येथे बनावट नोटा देणाऱ्याला व्यापाऱ्यांनी दिले पोलिसांच्या ताब्यात. मल्हारपेठ येथे 100 रुपये व 200 रुपयांच्या बनावट नोटा देताना व्यापाऱ्यांनी एकाच रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले.
दोघांपैकी एक जण पळून जाण्यात यशस्वी झाला. याबाबत संबंधितांची कसून चौकशी सुरू असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृष्णा बबन वायभासे, राहणार पिरेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर असे पकडलेल्या संशयिताचे नाव आहे. तर अंकुश वसंत आगव, राहणार पिरेवाडी, तालुका पाथर्डी, राहणार अहमदनगर असे पळून गेलेल्या संशयिताचे नाव आहे. हेळवाक, तालुका पाटण येथे भरदिवसा लग्न घरात चोरी, 40,000 रुपये रोख आणि दागिने लंपास. कोयनानगरजवळील हेळवाक गावात भरदिवसा दुपारच्या सुमारास लग्न समारंभाच्या गडबडीत चोरट्यांनी सुमारे 40,000 रुपयांची रोख रक्कम व काही दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कोयनानगर पोलिसांत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हेळवाक येथील रवींद्र विठ्ठल चव्हाण यांच्या घरातील लोक काही कारणास्तव शेजारच्या घरात गेले होते. याच दरम्यान अज्ञात व्यक्तींनी दुपारच्या सुमारास रवींद्र चव्हाण यांच्या घरात प्रवेश केला. तिजोरीच्या कपाटाचे लॉक तोडून लग्नासाठी ठेवलेले 40,000 रुपयांची रोख रक्कम व सोन्याचे दागिने घेऊन चोरांनी पलायन केले. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली असून लग्न असताना अशा प्रकारची घटना घडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.